महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
सर्वसामान्य जनतेचा सहवास हीच स्वर्गवासी आमदार शिवाजीराव कर्डिले यांची ऊर्जा आणि प्रेरणा होती. त्यांच्या अकाली निधनानं अहमदनगर जिल्ह्याच्या राजकारणात कधीही न भरून येणारी पोकळी निर्माण झाली आहे, असे आमदार मोनिका राजळे यांनी सांगितले. लोकनेते अप्पासाहेब राजळे मंगल कार्यालयात स्वर्गवासी शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी शेवगाव पाथर्डी तालुक्यातील सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना आमदार राजळे म्हणाले की अक्षय कर्डिले यांच्या मागे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सहानुभूती आहे. जिल्ह्यातील सर्व नेत्यांनी एकत्र येऊन शिवाजीरावांचे अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यासाठी अक्षय यांच्या मागे ताकद उभी करावी, हीच खरी श्रद्धांजली ठरेल. सभेला माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड, मृत्युंजय गर्जे, ज्येष्ठ नेते काशीनाथ लवांडे, अशोक गर्जे, अशोक चोरमले, माजी सभापती संभाजी पालवे, बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट सुभाष बर्डे, तालुका संघाचे सभापती संदीप पठाडे, पुरुषोत्तम आठरे, कारभारी गवळी, अजय रक्ताटे, उद्धव वाघ, राहुल राजळे आदींसह मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त करताना सांगितले की कर्डिले हे सर्वसामान्य जनतेचे आक्रमक आणि प्रामाणिक आवाज होते. जिल्ह्यातील प्रत्येक पक्षाचा नेता त्यांच्या मार्गदर्शनाची अपेक्षा करत असे. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह हा त्यांचा कार्यशैलीचा खरा परिचय होता. ग्रामीण मातीशी जोडलेले राहणीमान, साधेपणा आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होण्याची वृत्ती यामुळे त्यांच्याविषयीचा आदर ग्रामीण भागात वाढत गेला. कोणत्याही संस्थेच्या पाठबळाशिवाय त्यांनी राजकारणात मिळवलेलं यश अभ्यासकांनाही चकित करणारं ठरलंय. सकाळी त्यांच्या घरी भरणारा जनता दरबार हा लोकशाहीचा खरी शाळा बनला होता. धार्मिक आणि सामाजिक कार्यात त्यांनी नेहमी पुढाकार घेतला. आमदार राजळे पुढे म्हणाल्या, शिक्षण मर्यादित असले तरी व्यावहारिक शहाणपणाच्या जोरावर त्यांनी मोठं यश मिळवलं. सत्ता असो वा नसो, माणसांचं प्रेम कधी कमी झालं नाही, हेच त्यांचं खरं भांडवल होतं. मृत्यूपूर्वी काही दिवसांपूर्वी त्यांनी वृद्धेश्वर साखर कारखान्याला दिलेली आर्थिक मदत गाळप हंगामासाठी अत्यंत मोलाची ठरली आहे. शेवटी आमदार राजळे म्हणाल्या, आपण सर्वजण कर्डिले परिवाराबरोबर खंबीरपणे उभे राहून अक्षय कर्डिले यांना पाठबळ देणं हीच आपल्या प्रिय नेत्याला वाहिलेली खरी श्रद्धांजली ठरेल. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजीव सुरवसे यांनी केलंय.
जबाबदारी आहे की अक्षय हा छोटा भाऊ आहे. शेवटी परिवारामध्ये साहेबांच्या चारही कन्या मोठ्या आहेत, अक्षय छोटा आहे. एक अनुभव त्याला येणं आहे. शेवटी युवकांचं नेतृत्व म्हणून तो आता पुढे येतोय. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तोही तयार तयार होतोय. परंतु साहेब अचानक जातील आणि सगळी जबाबदारी परिवाराची आणि समाजाची, राजकीय मतदारसंघाची जबाबदारी अक्षयवर येईल असे तुम्हाला आम्हाला कधीच वाटलं नव्हतं. आणि मला खात्री आहे की शेवटी काळ आणि वेळ हा त्यावर उपाय असतो. हळूहळू अक्षय पण तयार होईल. जिल्हाभरातील सर्वच नेते मंडळी, कारण कर्डिले परिवाराच्या पाठीमागे उभे राहतोय. शेवटी आपण जातो, सुखदुःखात सहभागी होतो, परंतु परिवार हा त्याला चालवायचा असतो. एक मोठी जबाबदारी अक्षयवर आहे. मला खात्री आहे की आपले 39 गावच नाही, तुम्ही आम्ही सर्व मिळून या ठिकाणी संपूर्ण जिल्हाभरातील नेते मंडळी, भारतीय जनता पार्टी, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा या परिवाराच्या पाठीमागे आहेत, असतील आणि भविष्यात सुद्धा आपण सर्व पूर्ण ताकदीने या तालुक्याच्या, या जिल्ह्याच्या विकासामध्ये कर्डिले परिवाराबरोबर राहू. शेवटी दुःख खूप मोठं आहे, ताजं आहे, त्याला वेळ जाऊ द्यावा लागणार आहे आणि हळूहळू ती उणीव भरून जरी मिळाली, परंतु एक कायम अक्षयच्या पाठीमागे राहणं ही तुमची आमची सर्वांची जबाबदारी. मला खात्री आहे की तुम्ही सर्वजण या परिवाराला साथ द्या. त्याच्या सुखदुःखात जसं मागे कर्डिले साहेबांबरोबर होतो तसं आपण या परिवाराला राहूया. मला तर हीच खरी श्रद्धांजली कर्डिले साहेबांना असणार आहे. मी आमच्या राजळे परिवाराच्या वतीने, सर्व पक्षीय नेते मंडळींच्या वतीने आणि शेवगाव पाथर्डी मतदारसंघाच्या वतीने आदरणीय साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करते. आपण सर्वजण आलात, सर्वांचं मनापासून आभार मानते. धन्यवाद.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.